बघा मित्रांनो न्यूझीलंड वाईट जातीचे ससे बघा ब्लॅक जॉईंटवाला पण एक पीस बाकीचे सगळे आहेत ते न्यूजीलंड वाईट जातीचे रेड आयस जर कोणाला पाळीस असे पाहिजे असतील एक महिने झालेले तीन महिने झालेले व मोठे तर आपल्याकडे मिळतील बघू सगळे मित्रांनो कसे सशे आहेत सगळे हे न्यूजलँड वाईटचे आहेत बघू जगदम लेट आयसवाले सगळे अशी हे जसे सगळे खातात पालेभाजी म्हणजे तुम्ही टमाटर कोबीचा पाला फ्लावरचा पाला काकडी गाजर देऊ शकता हे तसे आपण घरगुती पाळू शकतो या ससे सशांची फार्मिंग पण होते बघा मित्रांनो त्यांची क्वालिटी कशी आहे आता हे सशे दोन महिने झालेले आहेत जर कोणाला हा लाट पूर्ण पाहिजे असेल तर मिळू शकतो और ये देख रहे हैं जो ये बहनों को जो ड्राइवर का ऐसा हो सकता है लेकिन अगर ऐसा हमको